नुसता फसायचा दिवस आहे काय माहिती, जिकडं नाही तिकडे जातो नुसतं फसतोच. बघ आता इथं पण एक गाडी लागली, काकांनी बी का असा ट्रक लावून दिला, इथं साईडला लावायचा. तर मला बोललो ना सकाळी सकाळी लय ट्रॅफिक राहते. ट्रान्सपोर्ट दोरी असं म्हणतं बरं का मित्रांनो, यालाच म्हणता का वेगळे म्हणतं, मला कमेंट करून सांगा. त्या पुढं काढून घेऊ आपण, आपल्याला जागा होईल जायला. ट्रॅफिक लावून गेली एक्सलो पॉईंटला, ट्रॅफिक जाम झाली, इथं गाडी लावून गेली. बघूया आता इथं बी किती टाइम लागतो. आज का नुसते आठ का आठ किती गंमत आहे का काही सगळीकडे. आपलं डोंगर तर बा डायरेक्ट झाकून गेलाय तो, काही दिसत नाही बा. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन ट्रिपमध्ये. फायनली मी आता आलेलो आहे कंपनीमध्ये. जस्ट सकाळी ट्रिप आली आहे. टाईम होतोय आठ वाजून त्रेपन्न मिनिटं, म्हणजे जवळजवळ नऊ वाजत आले. तर लोडिंग करते, जो जागी दोन ट्रिप आलेले आहे. मागे मी हिंदी ब्लॉग बनवायचा सुरू केलं होतं, बट म्हटलं चला आपले मराठी ब्लॉगच चालतील, आपण पटकन आपल्याला कव्हर करता येईल ब्लॉग. आता इथून निघूया, मटेरियल टाकूया, परत दुसऱ्या कंपनीत. ब्लॉग कंटिन्यू करा, आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आजची ट्रिप इथून सुरू करूया. तर मित्रांनो फायनली गाडी लोडिंगसाठी लावली आहे, स्वतः लोडिंग चालू आहे. बघूया आता किती वेळ लागतो. तर मित्रांनो आता टाइम होतोय नऊ वाजून पाच मिनिटं. जस्ट आता इतक्यात गाडी लोडिंग केली आहे, बट मटेरियल थोडं बाहेर आलेलं आहे बघा. मटेरियल थोडं बाहेर दिसतंय बघा. आपल्याला लक्ष देऊन जावं लागेल, कारण थोडं मटेरियल बाहेर आहे ना, आणि शिफ्टचा टाइम आहे म्हटल्यावर थोडं गाड्या वगैरे येतील, त्यामुळे एकदम सावकाश जायचंय आणि एकदम हळूहळू चाललंय. इथं बघा लगातार क्रेन वगैरे लागलेले, हायड्रा वगैरे नाही का. आता शॉर्टकट रस्ता पकडलाय, हा आपल्या गरवारीकडे जातो तो रस्ता. लेफ्ट टर्न तर मारून घेतलाय. इकडे बघा पंप आहे हा इंडियन ऑइलचा. तर इथून परत थोडं पुढे जायचंय, परत लेफ्ट टर्न मारायचंय. आपण आता दुसऱ्या रस्त्याने चालू आहे. सकाळी सकाळी लय ट्रॅफिक राहते. आता बा ट्रॅफिक तुम्ही बा चालू इथे जाम. हा गाडीवाला गाडी काढू राहिला. मी हिंदी ब्लॉग बनवून बघितला, पण तसा काही रिस्पॉन्स आला नाही मला. त्यामुळे म्हटलं चला आपले मराठी ब्लॉगच कंटिन्यू करू. त्यामुळे हेच आपले आता कंटिन्यू राहू. एक ट्राय केलं मी फक्त. तर चला आता इथून लेफ्ट टर्न मारलेला आहे. मस्त उताराचा रस्ता आहे बघा दोन ठिकाणी बरं का. इथे एक आहे, आता चाललोय हा एक उताराचा रस्ता. खराब आहे बरं का बा. आता इथं गाडी थांबवली मी बघा, लय खड्डे आहे इथं बा, एकदम रस्ता खराब आहे. मधीच आहे फक्त, बाकी त्यानंतर नाही, एवढाच रस्ता खराब आहे. दुसरा रस्ता आहे बरं का उताराचा, तो पहिला गेला मागं, हा दुसरा आहे. इथून कधी गाडी येते आणि थोडं झाडं झुडपं आहे, त्याच्यामुळे एकदम बघून गाडी चालवावी लागते. कालच्याच रस्त्याने आलो बरं का शॉर्टकट, त्याच्यामुळं पटकन येऊ म्हणलं. आणि आता गर्दी पण दिसत नाही, तर पटकन निघून जाऊ आणि हॉटेल खाली करून येऊ तिथं. आज काय गर्दी दिसत नाही, पटकन गाडी टाकून येऊ. बापरे आता लागली इथं ट्रॅफिक परत. आता इथं परत ट्रॅफिक जाम झाली. इथं समोर वाळूचा ट्रक उभा आहे, त्यामुळे त्याला साईडने काढावं लागेल वाटतं गाडी. ह्या गाडीच्या मागेच गाडी काढून घेऊ आपण. चला बघा हा ट्रक लागला इथं, याच्यामुळे ट्रॅफिक झाली. काकांनी बी का असा ट्रक लावून दिला, इथं साईडला लावायचा. तर हा एक रिवर्स येत होता ना, त्याच्यामुळं. चला कालच्याच कंपनी चाललोय आपण. बघा आता इथून आपल्याला परत लेफ्ट टर्न मारायचंय.
चला आज काय गाडी लावलेली दिसत नाही तिथं, तर पटकन आपलं मटेरियल उतरून घेऊ, परत दुसरीकडे जायचं आहे आपल्याला. इथं लगेच खाली करून घेऊ. काल एक गाडी लावली होती ना. मित्रांनो फायनली टाइम होते नऊ वाजून एकोणावीस मिनिटं आणि जस्ट आता इथं अनलोडिंग चालू आहे गाडीची, तर मटेरियल खाली करताय, त्यानंतर इथून निघू. चला मित्रांनो, चला फायनली मटेरियल उतरवलंय, तर आता इथून निघूया आणि जाऊया लगेच दुसऱ्या कंपनीत, त्यांचा पण फोन येतोय. तर मित्रांनो फायनली चला आता इथून निघालोय, जाऊया पटकन. दुसरा फोन यायच्या आधी, नाही तर परत दुसरा फोन येऊन जाईल, वेळ होऊन जाईल आपल्याला मग. कारण त्यांचे एकदा फोन चालू झाले ना सर्व साहेब लोकांचे, तर मग याच अंबड गावात माझी शाळा आहे, ज्या ठिकाणी मी पहिली ती दहावी केलेली आहे, म्हणजे दहा वर्ष शिकलेले ते आहेत, दाखवतो त्याला. तर बघा हे समोर हे मंदिर दिसतंय ना वरती, तर इथं आमची शाळा होती बघा. आता ती इकडे झालेली, ती बनवली बघा, ती पहिली इथं होती, तर पहिले आता तिकडे बनवली, एकदम मस्त. बघा इथं सिटी बस लावलेले आहे, इथं बस स्टँड आहे ना अंबड गावामध्ये, त्याच्यामुळे इथं बस लावले जाते सर्व. तर त्यांना जागा तर नाही, त्यामुळे त्याच्या साईडलाच लावते. ठीक आहे चला, काय प्रॉब्लेम नाही. बाकीच्यांना बी गाड्यांना तर रस्ता मोठा आहे ना, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. मित्रांनो आपले बाबा भेटले होते, ते रेशन घ्यायला आले तिथं, बट मी दुसरीकडे चाललो नाही ना, ते त्यांना पण घेऊन गेलो असतो. ते म्हणे कुठं चाललंय, म्हणे दुसऱ्या कंपनी चाललोय. ठीक आहे म्हणे चालत जाईल. मित्रांनो फायनली टाइम होतोय नऊ वाजून एकतीस मिनिटं. जस्ट आपल्या कंपनीत आलेलो आहे खाली करण्यासाठी गाडी, बट त्यांचा टी टाइम झाला, त्याच्यामुळे थांबले. त्यांना म्हणलं पटकन करा, दुसरीकडे पण जायचंय. ते म्हणे पाच एक मिनिटं थांबा, म्हटलं जरा थांबून घेऊ, मग खाली करतील, मग इथून निघू. चला तर चला आता मटेरियल खाली केलंय, इथून निघालोय, परत दुसरीकडे जायचंय आपल्याला. तर चला इथून जाऊया. मित्रांनो आता टाइम होतोय नऊ वाजून चाळीस मिनिटं आणि वातावरण बघा कसं पावसात झालंय. पाऊस पण येत होता थोडा थोडा आणि येतोय, बघूया आता. ट्रिपला तर चाललोय आपण, त्या आला पाऊस तर भारीच आहे. ठीक आहे बघू चला आता रस्त्यात येतो. मित्रांनो बघा मोसम किती मस्त झालाय आणि डोंगरावर बघा मस्त ढग आलेले, एकदम भारी दिसू राहिला. पाऊस यायला सुरुवात झाली मित्रांनो, फायनली जोरात येतोय एकदम पा. मित्रांनो फायनली टाइम होत आहे नऊ वाजून पन्नास मिनिटं, म्हणजे जवळजवळ दहा वाजत आले. तर त्या कंपनीत आलोय, बट इथं एक गाडी लावली नाही त्यांनी लोडिंगसाठी, त्यामुळे थोडा वेळ लागेल वाटतं. तर बघा इथं गाडी लावली, तर बघूया आता किती वेळ लागतो आणि पाऊस पण येतोय. ठीक आहे चला, लोडिंग झाल्यानंतर लगेच आपली गाडी लावून देऊ. चला आता फायनली गाडी निघते, तर आपण आपली गाडी लावून घेऊ. चला तर मित्रांनो फायनली गाडी लावली लोडिंगसाठी, तर आता लोडिंग होती, त्यानंतर निघू. आता अजून तर काय फोन आला नाही कोणाचा, जर फोन आला लगेच हे खाली करून घेऊ, परत दुसरीकडे जाऊ. चला तर फायनली पाऊस पण बंद झालेला आहे मस्त. हे बा आला होता थोडा पण बंद होऊन गेला. मित्रांनो फायनली टाइम होतो दहा वाजून अठ्ठावीस मिनिटं. जस्ट मटेरियल वगैरे भरले गाडीत, तर ती दोरी वगैरे मारून घेऊ, कारण एखादी पडली वगैरे तर प्रॉब्लेम नाही. चला आता दोरी मारून घेतली. तर मित्रांनो फायनली दोरी मारून घेतली, माझ्या पद्धतीने मारली, बरोबर मारली कमेंट करून सांगा. तर चला आता निघूया. फर्स्ट टाइम माझी दोरी मारली बरं, दोरी अजून मारता येत नाही मला, बट पप्पाने मला थोडीफार शिकवली, मी माझ्या पद्धतीने मारली. याला ट्रान्सपोर्ट दोरी असं म्हणतात बरं का मित्रांनो, यालाच म्हणतात का वेगळे म्हणतात, मला कमेंट करून सांगा. तर चला आता इथून निघूया. चला मित्रांनो फायनली दोरी वगैरे तर मारून घेतली, मस्त निघालोय आता इथून. तर अजून तर कोणाचा फोन वगैरे आलेला नाहीये, बट हे मटेरियल सोडून आपण जर फोन आला तर लगेच निघू. मस्त ट्रॅक्टर खाली होत आहे, त्याच्यात दगड वगैरे वाटतं, हे बा खाली होत आहे, ट्रॅफिक काढून जाते ना मग त्याच्यामुळे काय नाही. तरी पण त्यांनी हे म्हणजे जायच्या रस्त्यातच लावलेले आहे, त्याच्यामुळे आम्हाला काही प्रॉब्लेम नाही जायला. आम्ही त्यांना समोरच्याला थांबवून लगेच पुढे जाऊ शकतो. तर समोर माझ्या मशीन चाललं हायड्राचं, तर चला जाऊया मशीनच्या मागं हळूहळू. मशीन एकदम हळूहळू चालतं, कारण हेवी मशीन आहे ना, त्याच्यामुळे एकदम स्लो स्लो चालतंय. तुम्ही कुठे पहा हायवेला वगैरे त्याचा आवाज जास्त येईल, बट ते एकदम हळूच चालेल. मशीन पण आपल्यासोबत येते बघा हायड्रा. इकडं तर बघा ट्रॅफिक, त्याच्या पुढं काढून घेऊ आपण, आपल्याला जागा होईल जायला, समोर मागच्याला होईल जागा. तर चला फायनली हायड्राला मागे सोडलाय आपण. तर मित्रांनो फायनली आता टाइम होतोय अकरा वाजून त्रेपन्न मिनिटं. तर घरी आलो, जेवण वगैरे केलं, त्या आधीची ट्रिप सोडली. तर आता अजून एक ट्रिप आली आहे. तर चला आता जस्ट निघालो रस्त्याने, तर चला जाऊया पटकन त्यांचं. तर सकाळी ते मटेरियल सोडलं ना, तेच परत आपल्याला आणायला जायचं आहे अंबडगावामध्ये. तर आता चाललोय, चला मी. पाऊस पण चालू झाला होता, पण बंद झाला, एकदम बारीक पाऊस आला होता. मित्रांनो छोटासा मोठासा प्रॉब्लेम झाला आहे, जस्ट इथं ट्रॅफिक लागून गेली एक्सलो पॉईंटला. तर बघूया आता अजून किती वेळ थांबावं लागतं मला. तिकडून तर भरपूर फोन येत आहे, बट बघू आता इथं जशी क्लिअर होईल तसं निघावं लागेल मला इथं. तर चला आता बघूया. तिकडून तर जबरदस्त फोन येत आहे मला आता, बट बघूया आता इथून क्लिअर होईल तसं निघेल मी. अजून इथे क्लिअर होईल नाही, तर ट्रॅफिक पोलीस मग उभे वाटतं इथे, त्यामुळे ट्रॅफिक क्लिअर. सो चला आता होती हळूहळू आपण निघूया, आपल्याला आहे जागा, निघालोय आपण, पटकन जाऊया आता. ट्रॅफिक पोलीस उभे बघा इकडं, तेव्हा इकडून तो बघा किती ट्रॅफिक आहे याच्या रस्त्याला. तर चला जाऊया आता पटकन. बरं झालं सुटलो, कारण आपल्याला अर्जन्सी जास्त, तिकडे मटेरियल रेडी झालेले, त्याचा फोन येतोय. फायनली पोहोचलोय कंपनीत. आता गाडी लोडिंगसाठी लावली, बघू मटेरियल भरल्यानंतर मग इथून निघू. तर चला फायनली लोडिंग झालेली गाडीची. तर चला आता इथून निघूया. पाऊस यायच्या आधी हा, पाऊस नाही आला पाहिजे, नाहीतर आपलं मटेरियल खराब होऊन जाईल. थोडं गाडीच्या बाहेर, जसं की सकाळी सांगितलं, गाडीच्या बाहेरचं मटेरियल आहे ते ओके झालेले आहे. तर आता तर इथून घेऊन जायचं आपल्याला आपल्या कंपनीत. तर चला तर आता टाइम होते बारा वाजून तेवीस मिनिटं, म्हणजे जवळजवळ साडेबारा वाजत आले. जस्ट इथे मटेरियल आणलं तर गाडी लावली खाली करायला. हो किती वेळ लागतो, त्यानंतर दुसरीकडे पण जायचं. मित्रांनो फायनली चला गाडी खाली केली, आता चाललोय दुसऱ्या ठिकाणी मटेरियल घेण्यासाठी. निघालोय आता रस्त्याने.
पाऊस पण येतो बारीक बारीक, याच्यानंतर जोरात येईल वाटतं, तर बघूया. फायनली रस्त्यातच मॅटर झाला आहे इथं आणि ट्रॅफिक जाम झाली, इथं गाडी लावून गेली. बघूया आता इथं बी किती टाइम लागतो. असंच रस्त्यात कुठं ना कुठं अटकूनच जातो. बघू चला आता इथे किती टाइम लागतो, मग निघू इथून. तर चला फायनल निघालोय तिथून आणि पाऊस पण चालू झाला मित्रांनो. आज का नुसते आटका आटकीचीच गंमत आहे का काही सगळीकडे. इथं पण गाडी लावेल भाई. आपलं डोंगर तर पहा डायरेक्ट झाकून गेलाय तो, काही दिसत नाही बा, काहीच दिसत नाही डायरेक्ट काहीच. आणि लाईट लागले बघा याच्यावरचे, रस्त्यावरचे लाईट लागले डायरेक्ट, का बरं काय माहिती. पण व्ह्यू बघा ना किती खतरनाक आहे, डायरेक्ट डोंगर झाकून गेलाय. किती पाऊस होत असेल वरती. फायनली बघा समोरचा रस्ता पण बंद केला आता जायचा बघा. फायनली आलोय त्या कंपनीत पुन्हा एकदा. मागच्या व्हिडिओत नाही बघितलं होतं म्हणलं बिल्डिंग सारखे कंपनी बघा, हीच कंपनी. आता परत त्याच कंपनीत आलो, इथून मटेरियल घ्यायचंय. बापरे इकडं गाडी इथं इथं रिव्हर्सला कशी घ्यायची आहे जागा आहे. तर मित्रांनो फायनली पाऊस वाढलाय बघा, आता वाढत चाललाय हळूहळू. इथं मटेरियल घेतोय मी, आणि घेतलं नाही हो आता ना सांगितलंय आपली गाडी रिव्हर्स लावून घेऊ, मग मटेरियल दाखवू. तर मित्रांनो फायनली लोडिंगची बात झालेली आहे. तर आता ते मटेरियल भरते गाडीत, पण त्या आज गाडी रिव्हर्स लावून देतो इथं, त्यानंतर ते मटेरियल भरतील. तर चला, आणि पाऊस पण आपला बंद झालेला. तर मित्रांनो आता टाइम होतोय कम्प्लीट एक आणि जस्ट इतक्यात मटेरियल लोडिंग केलं. तर आता चाललोय गाडी वगैरे कारली, तर जाऊया पटकन. चला ते कंपनीत लोडिंग म्हणजे मटेरियल हे करूया, अनलोड करूया. आणि अजून तर कोणाचा फोन आलेला नाही, तर बघूया आता फोन आला तर निघू लगेच, नाही तर स्टॉपवरती जाऊ आपल्या. मित्रांनो आता मी ज्या कंपनीत चाललोय ती नवीन कंपनी, म्हणजे ऑलरेडी आधी होती, पप्पा जायचे त्या कंपनीत, बट मी पहिले ती चाललोय त्यामुळे दाखवून देतो. उत उताराला कंपनी बरं का ती. आता इथं समोरच, चला दाखवतो मी तुम्हाला. ब्लू कलरचा गेट दिसतोय का समोर? तिथं कंपनी आपली, इथं गाडी, इथून गाडी खाली करायची आपल्या, इथं खाली घ्यायची गाडी, ही बाई कंपनी. चला मित्रांनो आता इथं खाली केलंय, गाडी खाली करून झाली. तर तुम्ही बघितलं असेल ना रस्ता, तर बघा परत बघून घ्या कसं आहे बघा. उतार या उतारून गाडी खाली आणली मी आणि इथून फिरवली. तर चला आता इथून जाऊया, इथून वरती जायचंय, बट रस्ता टच आहे बरं का, इथून गाड्या वगैरे कधी येऊ शकते, त्यामुळे इथं हॉर्न आवाज यायचा, इकडे तिकडे पाहून घ्यायचं आरशामध्ये, सॉरी आरशामध्ये नाही, साईडने पाहून घ्यायचं काचातून, लगेच गाडी बाहेर काढायची, तर तिकडं किंवा इकडं जिकडं जायचं तिकडं. तर चला जाऊया आता. मित्रांनो आता टाइम होता एक वाजून पंधरा मिनिटं, जस्ट आता आपल्या स्टॉपवरती आलोय. तर अजून तरी कोणाचा फोन नाही आलाय, फोन आला तर लगेच इथून तोपर्यंत आहे तिथं. मित्रांनो तो जो समोरचा डोंगर दिसतो का, तोच आपण बघितला होता बरं का, तुम्हाला नाही का म्हणलं एकदम पाऊस वगैरे येतोय तिकडे, तोच आहे. मित्रांनो फायनली टाइम होत आहे दोन वाजून वीस मिनिटं आणि जस्ट मी आता आलेलो आहे गरवाऱ्याला. तर गरवाऱ्याची कंपनी का आपण ऑलरेडी आलो होतो, आधी तिथं आलोय मटेरियल सोडण्यासाठी. म्हटलं आता एक ट्रिप येणार, तर सरांचा फोन आला, तर लगेच सर म्हणे आपल्याला गरवाऱ्याला जायचं आहे मटेरियल देण्यासाठी, परत घेऊन पण जायचं इथून तिथं. ठीक आहे मित्रांनो आज पण पुन्हा एकदा चहाचा चस्का घ्यायला भेटला आपल्याला ह्या कंपनीत. काल त्या कंपनीत भेटला होता, आज या कंपनीत. चला मस्त चहा वगैरे घेऊया.
बघू आता इथे किती टाइम लागतो, त्यानंतर इथे निघू. चला, मस्त पाऊस पण यायला लागलाय बा, असं वातावरण झालंय मस्त. तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये त्या दीपकला पाहिलं असेल तर त्या दीपकची कंपनी बघा इथं मागं, ही काचाची कंपनी दिसते ना, इथे येतो दीपक कामाला बघ. तर त्याला फोन करतोय पण तो फोन उचलत नाहीये. त्यांनी फोन उचलला असता त्याला दाखवला असता इथं आलोय मी. आता तो फोन करेल मला, त्याच्यानंतर त्याला सांगतो मी त्याला. मित्रांनो फायनली टाइम होत आहे तीन वाजून तीस मिनिटं. जस्ट इतक्यात कंपनीत आलो, मटेरियल अनलोड केलं, परत इथून मटेरियल घेऊन जायचे, परत तिकडून आणायचे. सो ट्रिपावर ट्रिप आहे आज, मस्त दिवस मस्त चाललाय. अजून एक ट्रिप आहे सोडून अजून दुसऱ्या ठिकाणी जायचे, <coughs> सॉरी तिथून मटेरियल उचलायचे, परत ते दुसऱ्या ठिकाणी. चला, तर चला आता बघूया. मी तर म्हणतो माझं ट्रिपा चालूच पाहिजे रेग्युलर. तर बघू आता किती वेळ आहे, मग इथून निघू. चला आता हे टाकू. मित्रांनो फायनली टाइम होतो तीन वाजून बावन्न मिनिटं, म्हणजे जवळजवळ चार वाजत आले मित्रांनो. आणि आता पण गरवारला चालू आहे याच कंपनीमध्ये, जस्ट या कंपनीच्या जास्त ट्रिप आहे त्यामुळे याच कंपनी जास्त येणं जाणं होते. तर चला आता बघूया, मटेरियल भरताय, त्यानंतर परत इथून भरून तिथं न्यायचे, परत तिथले इथं आणायचे. दुसरी एक ट्रिप आहे ती पण मारायची. तर चला बघूया सगळं मॅनेज होतं का नाही एवढं आहे. तर मित्रांनो फायनली टाइम होते चार वाजून चौदा मिनिटं आणि जस्ट मी आता ती आधीची एक ट्रिप होती ना, म्हणजे ती सोडून दुसरी ट्रिप मारायची होती, त्या ठिकाणी आलो होतो. तर आता इथून मटेरियल घेतलंय बघा, इथून महादेव मेटल म्हणून आहे, इथून मटेरियल घेतले. आज का नुसता फसायचा दिवस आहे काय माहिती, जिकडं नाही तिकडे जातो नुसता फसतोय. बघा आता इथं पण एक गाडी लागली आहे, मला अर्जंट आहे, घाई आहे, दुसरीकडे जायचंय. काय करायचं आता, गाडीत मटेरियल आहे. ठीक आहे बघू आता इथे किती वेळ लागतोय. गाडी निघाल्यानंतर आपल्याला गाडी टाकता येईल, अशी टाकता येणार जागा नाही मध्ये. तर बघू आता त्यांची कधी खाली होती, त्यानंतर आपण काढू. आजचा दिवस चांगला बी आहे, थोडा हे पण हेवी पण आहे जास्त, कारण कामं बी जास्त आहे आणि लोड तर इतका आहे ज्याचा ज्याचा फोनवर राहिला पटकन ये पटकन ये पटकन ये. तर करतोय बरोबर हँडल. चला इकडून पुढं तर लई आहे अजून. तर बघूया आता ही खाली गेल्यानंतर काढतील, त्याच्यानंतर आपण गाडी लावून देऊ. तर मित्रांनो फायनली टाइम होत आहे पाच वाजून पाच मिनिटं. जस्ट आजच्या ज्या ट्रिप आहे त्या इथं एंड झालेल्या आहे. तर आता मी निघालो घराकडे आपल्या, आणि किराणा दुकानात जायचे म्हणजे मॉलमध्ये, तिथे थोडा किराणा वगैरे करायचं आहे. तर ठीक आहे, आता तिथे किराणा वगैरे करून घेतो मग जातो. फुल जाम झालंय कारण आज बसलेलंच नाही एका जागी, नुसतं इकडं तिकडं तिकडून इकडं चालू होतं, म्हणजे काम असं चालू होतं आणि मी तर म्हणतो असं रेग्युलर चालू राहावं. तर ठीक आहे चला निघतो आता इथून.